Maharashtra विधानसभा निवडणुकानंतर महाविकास आघाडीसमोरील अडचणी वाढताना दिसत आहेत. निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे कामगिरी करता न आल्यामुळे अनेक नेते आणि कार्यकर्ते आपलं राजकीय भवितव्य सुरक्षित करण्यासाठी दुसऱ्या पर्यायांचा विचार करत आहेत. विशेषतः भाजप शिंदे गट आणि अजित पवार गटातील हालचालींमध्ये महाविकास आघाडीमधील इनकमिंग वाढताना दिसत आहे. नाशिक पूर्व मतदारसंघातून निवडणूक लढवलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट नेते गणेश गीते पुन्हा एकदा भाजपामध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा रंगली आहे. गणेश गीते हे यापूर्वी भाजपामध्ये होते, मात्र विधानसभा निवडणुकीत त्यांनी शरद पवार गटात प्रवेश करून उमेदवारी घेतली होती. आता ते पुन्हा भाजपामध्ये परतण्याच्या मार्गावर असल्याचे सांगितले जात आहे. यात विशेष बाब म्हणजे गणेश गीतेंच्या सोबत काही माजी नगरसेवकही भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. गीते हे भाजपाचे वरिष्ठ नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांचे जवळचे मानले जातात. त्यांनी विधानसभा निवडणुकीत भाजपाचे विद्यमान आमदार राहुल ढिकले यांच्या विरोधात लढत दिली होती. पुढील दोन दिवसात गीते आणि त्यांच्या समर्थकांचा औपचारिक भाजप प्रवेश होण्याची शक्यता आहे. फक्त राष्ट्रवादी नव्हे तर काँग्रेसलाही या राजकीय उलथापालथीमुळे मोठा फटका बसण्याचे चिन्ह आहेत. काँग्रेसचे माजी आमदार आणि सध्या प्रदेश कार्याध्यक्ष पदावर असलेले कुणाल पाटील हे देखील भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत. अनेक दशकांपासून काँग्रेसची निष्ठा राखलेलं त्यांचं कुटुंब आता भाजपाकडे वळणार आहे. धुळे जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्ते पाटील यांच्या नेतृत्वाखालील मुंबईकडे रवाना झाले असून लवकरच ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचे सदस्य जसे की जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतील सरपंच, उपसरपंच, बाजार समित्यांचे अध्यक्ष व संचालक यांचा समावेश आहे. त्यामुळे काँग्रेसची संघटनात्मक ताकद मोठ्या प्रमाणात ढासळण्याची शक्यता आहे. या राजकीय हालचाली महाविकास आघाडीला फुटीचे संकेत देत आहेत. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर सुरू झालेली ही गळती थांबेल की नाही, नेते दुसऱ्या पक्षात सामील होतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.